चांगल्या पगाराची नोकरी सोडत डोंगराच्या कुशीत बांधलं Brigadier's Cottage. गुरुग्राममध्ये राहणारे असीम आणि नीतू वर्मा चांगल्या पगाराची नोकरी करत होते, पण आपल्या मुलीला सस्टेनेबल आणि चांगलं वातावरण मिळावं या उद्देशाने शहराचं धकाधकीचं जीवन सोडून त्यांनी Queen of Hills मानल्या जाणाऱ्या Mussoorie उत्तराखंडमध्ये हे होमस्टे बांधलं आहे. हे होमस्टे बांधण्यासाठी पूर्णपणे नैसर्गिक घटकांचा वापर केला असून स्थानिक कारागिरांकडून त्याची उभारणी करण्यात आली आहे. वीज निर्मितीसाठी सोलार पॅनल्सचा उपयोग करण्यात आला आहे. होमस्टेमध्ये सात रूम्स असून आजपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त पर्यटक स्टे करून गेले आहेत. आलेल्या पर्यटकांना त्यांच्या शेतात उगवलेल्या ऑर्गॅनिक भाज्यांचा ते आस्वाद देतात. याशिवाय मधमाशांच्या तेवीस पेट्या असून ते स्वतः मध तयार करतात. तसंच या परिसरात त्यांची स्वतःची डेअरी असून एक पोल्ट्री फार्म देखील आहे. परिसरात असलेल्या गायीच्या शेणांपासून ते चक्क अगरबत्त्या बनवतात, ज्या होमस्टेमध्ये वापरल्या जातात. दोन डोंगरांच्या कुशीत आपलं घर असावं असं लहानपणीचं आपलं स्वप्न पूर्ण करत असीम आणि नीतू आज एक सस्टेनेबल आयुष्य जगत आहेत आणि येणाऱ्या लोकांना त्याचं महत्त्व पटवून देत आहेत. अधिक माहितीसाठी त्यांच्या या पेजला जरूर भेट द्या आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India Marathi पेजला.